राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळची जवळजवळ साडेसात पावणे आठ वाजता आली. विहिरीला मस्तपैकी आपली सकाळ सकाळी आंघोळ झाली आणि निघालो आता आपल्या कोठ्याकडं. तर सकाळ सकाळची वेळ आहे, तुम्हाला मोराचा आवाज आला का बघा. तर सकाळ सकाळची वेळ आहे, आज ढगाळ वातावरण झाले. तर काल थोडासा पाऊस आला बरं का, झिम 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 झिम. आपण सोयाबीनला पाणी बी लावलं तर पण नशिबाने बऱ्यापैकी थोडासा पाऊस आला, तेवढा मोठा काय नाही कारण थोडासा आला. तर आज पाठीमागं बाबाकडे सोयाबीन तुम्हाला दिसत असेल. तर सोयाबीनला पाणी लावलं तर कारण पाऊस आज मित्रांनो जवळजवळ पंधरा वीस दिवस झालं पाऊस काय याचं नाव घेणं झालं, त्यामुळे थोडंसं भिजवलं. इकडं आता तुम्हाला ओलं दिसाय का नाही काय माहीत नाही, तर इकडे भिजवले बरं का, कारण पाऊस नसल्यामुळे सोयाबीनची साईड बऱ्यापैकी वाढ झाली नाही, थोडंसं बारीक बसले सोयाबीन. तर गेल्या वर्षी मित्रांनो जवळजवळ ह्या टायमाला वीस पंचवीस दिवसात चांगलं गुडघ्याच्या जवळजवळ आपलं सोयाबीन आलं. तर आज वीस पंचवीस दिवस त्याला पूर्ण झाली ती तरी एवढा हाय. तर बघू अजून एक पाच सात दिवसात आपण ह्याला पेर फवारणी एक घेऊ, म्हणजे थोडंसं उचलेलं सोयाबीन आपण लवकर. तर थोडंसं बारीक बसले गेल्या वर्षापेक्षा पण थोडंसं बारीक आहे. तर बघू तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू दाखवेन, तर ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला पाठीमागल्या कॅमेरा दाखवतो कसं आले बघा. तर असं जागी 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 आपण पैप टाकले होते मध्ये, पण काल पाऊस आल्यामुळं आज का आपण दिलं नाही. तर सगळं रान तुम्हाला भिजलेलं दिसत असेल. तर आज काय आहे तेव्हा तिकडं पैप हे दिसत असतील, असं हातरले मोराचा आवाज आहे का. तर रान बऱ्यापैकी हिरवंगार दिसाले बरं का. आज वीस पंचवीस दिवस पूर्ण झाले, पण म्हणावं तसे सोयाबीन आपली उचाल नाही, कारण पाऊस बी दहा पंधरा वीस पंधरा वीस दिवस नव्हता, त्यामुळे थोडीशी सोयाबीन हो बारकी बसले आहे का. थोडंसं आता ते पानं बी जागी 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 कातराल ती आहे का, तुम्हाला दिसत असतील. तर आपण एवढं आणि एक चार पाच दिवसात एक फवारणी घेऊ, म्हणजे आपले के जे पानं हे ते असं कातरालेली आहे ती का, हे पानं बी कातराची कमी होती ती, आणि थोडीशी आपली सोयाबीन बी उचलेल. बरं रान बघ कसं दिसाय, हिरवंगार दिसाले, पण सोयाबीन थोडंसं बारीक बसले, त्यामुळं एवढं रान काय झाकाळं नाही. नंतर बऱ्यापैकी गेल्या वर्षी बऱ्याच ऊन चालते, पण यंदा काय एवढी नाही. तर बघू असू द्या, एक फवारणी घेऊ आणि परत बघू अजून काय काय होते. तर म्हणजे एक छोटासा व्हिडिओ बनवून टाका हो का. आज आज बी आबाळ आले, इकडे दिवस थोडासा ऊन पडलाय, काल उगं झिमझिम झिमझिम झाले. तुम्हाला रान बी आता कसं ओलं दिसत असेल तेवढं बऱ्यापैकी ओलं झालं नाही, पण उगाच थोडंसं पेंडवल आली आणि आलाय. थोडासा जरी आला असता तर बरं झालं असतं, कारण आपल्याला बी हो मोराचा आपल्याला बी फवारणी हे ते करायला सोपं झालं असतं, कारण ओल भरपूर लागते फवारणी जर करायचं हे ते म्हणलं तर. तर असं द्या बघा, ब्लॉग कंटिन्यू बघितल्याबद्दल धन्यवाद. तर कसं वाटलं सांगा, सोयाबीन बी कसं आहे काय, तुमच्या इकडे बी पाऊस आहे का नाही सांगा. तर आमच्याकडं काल थोडासा झिमझिम झिमझिम झाला आहे, जवळजवळ अकरा तारखेला पाऊस उघडला होता, त्याच्यावर काय पावसानं याचं नावच घेतलं नाही. आ काल थोडीशी केल्या सुरुवात, तर बघू काय काय होते अजून.